नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. हे आमचे मेजर नाचत आहेत असे भारी, खूप आनंदात. आणि हे पोलादी पुरुष.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर. वा. हे तिकडे सुभाष महाराज आणि एक आमचे गुजरातचे माऊली. आज आमचा एक्कावन्नावा दिवस है ना. आणि आपलं ठिकाण कोणतं होतं?
बगल बगल वाडा.
बगलवाडा. बगलवाडा या ठिकाणी आम्ही मुक्कामाला होतो. आणि आता हे वातावरण खूप चांगले दिसले, त्यामुळे शूटिंग घ्यावीशी वाटली म्हणून घेऊन राहिलो. आता हे मोठा पूल आहे, खालून एक नदी वाहते मोठी, तिचं नाव काय माहीत नाही आम्हाला. आता चांगलं जंगलात, जंगलासारखंच ते वातावरण. एकीकडून शेती आहे आणि शेतीमध्ये गहू सोडून दुसरीकडे काहीच नाही कुठे बी.
एक साईड जंगल, एक साईड
हां, सगळं जंगल आहे. माऊली,
माऊली माऊली.
हो माऊली, काय तुमचे
नर्मदे हर माऊली, नर्मदे हर. काय नाही नर्मदे हर.
काय तुमचे अनुभव चांगले चांगले सांगा की जरा.
अनुभव आता थंडी वाजते ना, अनुभव काय
<laughs>
बुरा झाल्यावर सांगतो तुमचा अनुभव आमचा.
सकाळचे आठ वाजले पण खूप थंडी लागते, थडथड करून राहिले. पण आज धुकं बिकं काही नाही, वातावरण स्वच्छ आहे,
खूप थंडी आहे.
थंडी मात्र भरपूर आहे. अजून अमरकंटक किती घ्या आपल्याला इथून?
दोनशे दहा
अमरकंटक हो चारशे किलोमीटर आहे.
समजा चारशे.
हां, चारशे दहा किलोमीटर अजून अमरकंटक आहे. आणि आम्ही आता नऊ ते दहा दिवसामध्ये तिथं पोहोचतोय. नऊ दहा दिवसामध्ये उत्तर तटाची परिक्रमा पूर्ण होत आहे.
होऊ द्या अजून थांबा, होऊ द्या, होऊ द्या.
हां, अजून दहा दिवसांनी बोललो.
हा, अजून दहा दिवसापर्यंत
हां, हे बाई असे कुत्रे आमच्याबरोबर भरपूर येतात, चांगले पाच पन्नास किलोमीटरपर्यंत येतात, परत आम्हाला सोडून देतात.
दुसरं परत येतो.
लगेच दुसरं तयार होतं तिथून पुढे. चल रे बाळा.
एक कुत्रं होतं तरी परिपूर्ण जवळजवळ परिपर समुद्रातून देखील नावेतून आलेलं होतं. त्याची शूटिंग आहे आपले. हे आमची एक पाठीमागची जोडी सुभाष महाराज. वातावरण एकदम थंडीचं आहे, पण चांगलं वाटतंय. परिक्रमेमध्ये परिक्रमावासियांना कधीही कुत्रं भुंकत नाही. वाड्यांमध्ये, वस्त्यांमधून, गावातून फिरत फिरत जावं लागतं. हजारो कुत्र्यांच्या टोळ्या राहतात, पण कधीही परिक्रमावासियाला कुत्रं भुंकत नाही. अनोळखी कुत्रे परिक्रमावासियांच्या संगतीनं साथीने जातात. मग परिक्रमावासी त्याच्या डोक्यावर हात फिरवतो, त्याला बिस्किट खाऊ घालतात. ते थोडं पन्नासशे किलोमीटरपर्यंत येतं आमच्याबरोबर. परत ते जातं पाठीमागं, दुसरंच येतं आणखी. दुसरी गोष्ट, परिक्रमावासियांसाठी कुठलीही गोष्ट कमी पडत नाही, कशाचीच नाही. कुठली तजवीज करावं लागत नाही. रोजच्या संध्याकाळची मुक्कामाची काळजी करावं लागत नाही. आश्रमामध्ये गेलं का प्रेमाने विचारपूस करतात, बोलावतात हात जोडून, आइए भगवान, आइए प्रभूजी, आइए प्रभूजी, असं करून करून बोलवून घेतात, त्यांची सेवा करतात. त्यांना झोपायला गादी, कांबळी पांघरायला, मजबूतपैकी जेवण, सकाळी आंघोळीची व्यवस्था होती. आणि आंघोळ झाली, पूजा अर्चा झाली का तोपर्यंत चहा तयार होतो. मग चहा आणि बिस्किट आणून देतात. चहा बिस्किट घ्यायचं, त्यांना नर्मदेहार करायचं आणि आपले तिथून प्रस्थान करायचं. असा प्रत्येक दिन चालू आहे. विशेष कुठलीही शारीरिक तकलीफ होत नाही. ज्यांना काही व्याधी असतील ते व्याधी देखील दूर होतात.
तंदुरुस्त होतो मनुष्य. त्याच्या शरीरातील काही मांसपेशी कमी होतात, म्हणजे त्यात जी काही जी हवा भरलेली असते ती निखालस निघून जाते आणि केवळ काटक शरीर बनतं. थकवा बिकवा बकल बल बिलकुल राहत नाही. आणि पहा हे लहान मुलं हे सुद्धा नर्मदे हर बोलते. नर्मदे हर बेटा, वाह,
मेरे पीछे तो लग गया भैया।
ये हमारे साथ आ रहा है वो.
चल तू मेरे साथ।
<laughs> आज वातावरण खूपच छान दिसतंय, धुकं बिकं बिलकुल नाही आणि त्यामुळं असं आनंदी वातावरण आहे. असं सगळीकडे स्वच्छ दिसलं का खूपच चांगलं वाटत आहे. कालच्याला मात्र एवढी धुक्याची चादर होती की समोर चाललेले परिक्रमावासी मला दिसतच नव्हते. आज मात्र सगळीकडे स्वच्छ झाले. परिक्रमेमध्ये अनुभव येतो, क्षणाक्षणाला अनुभव मिळतो, प्रेम मिळतं, प्रत्येक माणसाकडून प्रेमच मिळतं. आणि त्यामुळं काय होतं, स्वभाव बदलो न बदलो पण माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मात्र नक्कीच बदलून जातो. कुठलाही माणूस मध्य प्रदेशच असं वाटतं की एक प्रेमाचं एक नवीन ठिकाणच आहे. नर्मदा मैया कुठल्याही परिक्रमावासीला कुठलीही अडचण येऊ देत नाही. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. आणि लहान मुलगी असली तरी मैया म्हणायचं, मोठी महिला असली तरी मैया म्हणायचं, पुरुष कोणताही असो बाबाजी म्हणायचं, महाराज म्हणायचं. ते मात्र आपल्याला भगवान म्हणतात. हे विशेष आहे, कारण परिक्रमावासियांची सेवा एवढी केली जाते, फक्त ते आल्यावरच कळालं किती सेवा होते. ह्या साडेतीन महिन्याच्या परिक्रमेमध्ये प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र अशी जातच नाही की त्या दिवशी आम्हाला अडचण आली, झोपण्याची आली, जेवणाची आली, चहाची आली, नाश्ता पाण्याची आली, असं कधीही झालेलं नाही. विशेष म्हणजे कोणाला एकदाही काहीही मग तोंडाने मागावं लागलं नाही की आम्हाला नाश्ता द्या, आम्हाला जेवण द्या, आम्हाला झोपायला चांगली जागा आहे का, कधीही विचारावं लागत नाही कोणाला.
नाही तर माणसाला घर सोडला का संध्याकाळची झोपायची कुठं सोय होईल का हे काळजी लागून राहिलेली असते. पण इकडं मात्र तसं काहीही नाही, कसलीही काळजी करण्याचं काही कारण नाही. त्यांना आपापल्या नर्मदा माईच्या नामस्मरणामध्ये विचरण करावं हेच जास्त महत्त्वाचं आहे. नर्मदा माई रात्रंदिवस आपल्या शेजारी असते आणि सर्वाकडून आपल्याला ते प्रेमच देते, यात तीळ मात्र देखील शंका नाही. खरंच परिक्रमेसाठी या, परिक्रमेचा अनुभव घ्या, प्रेमाचा अनुभव घ्या. एखाद्या परिक्रमावासियाने जर चूक केली काही थोडीफार, करतच नाहीत, पण जरी झाली तर तरी त्याची चूक लगेच त्या ठिकाणी सगळी दाबली जाते. कारण परिक्रमा बदनाम होऊ नये यासाठी सगळे सगळे परिक्रमावासी त्यासाठी प्रयत्न करतात, त्याला शांत करतात आणि त्याला आपल्याला बरोबर घेऊन पुढे चालू लागतात. हा परिक्रमेचा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आम्ही अनुभवला आहे. जास्त वादंग कधीच होऊच देत नाहीत, कितीही असो. आमची कालचीच गोष्ट आहे, आमचे मोरे बाबा एकदा जेवणानंतर पाणी पिण्यावरून एका एम पीचाच परिक्रमावासी होता, थोडीशी तरकड व्हायला लागली तर सगळे परिक्रमावासी तिथे धावून गेले आणि दोघांनाही शांत करून लगेच बाजूला केलं. आज तेच दोघं पहा बरोबर चाललेत समोर. एवढा परिणाम या ठिकाणी आहे. बाबा होय, मानव जीवनातील परिक्रमा म्हणजे एक जीवनात एक महत्त्वाचं स्टेशन आहे आणि हा स्टेशन, ज्याला या स्टेशनवर यायची प्रारब्ध भेटलं, खरंच तो भाग्यवानच आहे, खरंच भाग्यवान आहे. रस्ता कुठं चुकत नाही इतकंच काय, नेमावर सोडलं की तिथपर्यंत, नेमावरपर्यंत व अमरकंटकपासून नेमावरपर्यंत म्हणजे अर्ध्या परिक्रमेपर्यंत मोदीजींनी कंप्लीट हा सगळा कॉन्क्रीट रस्ता बनवून ठेवला आहे. आणि त्याच्या पुढेही नेमावरच्या तिकडेही समुद्राकडे कॉन्क्रिटीकरणाचे कामं जोरात सुरू आहेत. परिक्रमावासियांसाठी कॉन्क्रीट रोड बनवलेत. आता कधीतरी आम्ही मळ्यातून जाताना तुम्हाला जरी दिसत असलं तर तो आमचा शॉर्टकट असतो, त्यातून आमचं किलोमीटर वाचलं जातं म्हणून आम्ही मधून जातो, अन्यथा कॉन्क्रीट ते रस्ते तर आहेच, कारण ते बनवले तर त्यासाठी. आणि ठिकठिकाणी बोर्ड लावलेत की मोटरसायकलवाल्यांनी, गाडीवाल्यांनी परिक्रमावासियांना वाचत पुढे जावं, सावकाश गाडी चालवावी. आता हे कोणतं गावाला माहीत नाही, विचारू की यांना. हरे राम हरे राम. नर्मदे हर बाबाजी, ये कौन सा गाव है? सतरावन. अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद. नर्मदे हर. सतरावन गाव, वा छान आहे, मस्त आहे. भगवान परिक्रमा मार्ग यही है क्या? अच्छा अच्छा अच्छा. परिक्रमेमध्ये काही पाळवायचे नियम आपण थोडी घेऊ, तर ते असे की पुरुषांनी दाढी, मिशी, डोक्याची कटिंग वगैरे फक्त ओंकारेश्वरमध्ये एकदाच करून घ्यावी, परत त्याला ब्लेड लावता कामा नये. त्यानंतर पूजा करताना पुरुषांनी मैयाला, म्हणजे ती मैयाची आपल्याजवळ एक छोटीशी बाटली भरलेली असते आणि रोज तिचंच सांज सकाळ पूजन करायचं असतं. आणि त्या पूजनाच्या वेळी पुरुषांनी त्या बाटलीला कुंकू लावायचं नाही, तुम्ही हळद लावा, अष्टगंध लावा आणि त्यावर पूजा साजरी होत असते. महिलांना मात्र या गोष्टी चालतात, कुंकू लावतात, त्या हळद लावतात, पूजा करतात. तसंच पुरुषांचा चेहरा मात्र बदलला जातो, कारण त्याचे दाढी मिशा वाढतात, त्यामुळे पुरुष थोडे वेगळे दिसायला लागतात आणि साहजिकच शरीरावरचं मांसपेशी थोडा कमी होतात. मग ते आरोग्याचं एक चांगलं लक्षणच आहे, कारण कोलेस्ट्रॉल सारखे विषाणू जे रक्तामध्ये घटक तयार होतात ना, ते घटक मात्र अगदी नामधर्जेश होत होतं, म्हणजे काही राहतच नाही त्याचं. त्यामुळे दुखणे राहत नाही, कुठलं दुखणे येत नाही, कमरेचे दुखणे बंद होत जातात. मणक्याचे दुखणे असेल तर मणक्याचा त्रास इकडे आल्यावर होत नाही. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर.
फक्त एखाद्याला हार्टचा जर रुग्ण असेल तर तर त्याने मात्र परिक्रमेमध्ये येऊ नये, कारण हृदयावर कुठलाही परिणाम होत नाही. हे अगदी जाणून घ्या, लक्षात ठेवा. आमचे काही परिक्रमावासी मित्र पुढे गेलेत, काही पाठीमागे आहेत. नर्मदे हर माया, नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पाहिलं किती छोटे छोटे मुलांना सुद्धा किती प्रेमी परिक्रमावासी. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. हे असं हे प्रत्येक ठिकाणी रोज प्रत्येक गावात गेलं का हे असंच चालतं. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर. अहो चहा नाश्ता तर आम्ही खाऊन खाऊन कंटाळून जातो. शेवटी चहा प्यायचा आम्हाला थांबावं लागतं, कुठेतरी ब्रेक लावावा लागतं. पण चहा पाजणारे मात्र ऐकत नाहीत, ते नाराज होतात. काय करावं, याला उपायच नाही काहीच. बघा इकडे सगळी शेती, गहू सोडून तुम्हाला दुसरं काही दिसणारच नाही, कारण पाऊस काळामध्ये पाऊस जादा असतो त्यावेळेला इकडे भात पीक होतं. भात पीक काढल्यानंतर फक्त गहू एवढंच केलं जातं. एम पीचा उत्तरेकडचा भाग आहे ह्यो. विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी इकडे लाईट फुकट आहे, हमेशा फुकट आहे. यांना महामंडळ म्हणजे विद्युत मंडळ फक्त त्यांच्या ट्रान्सफॉर्मरपर्यंत स्वतःच्या खर्चाने लाईट आणून देतात. तिथून पुढं ते साधा एक पोलसुद्धा उभा करत नाही किंवा कुठली तार देखील ओढत नाही. मग प्रत्येक शेतकरी स्वतःचा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर घेतात आणि त्यातून आपल्या छोट्या छोट्या वायरी टाकून शेती करतात.
आता हे मोबाईल धरताना काही एवढं लय खास मला धरता येत नाही, कारण आपण काय त्यातले रायडर नाहीत. पण मला वाटतं कुठेतरी आपण जगाला विचार दिले पाहिजेत, प्रेरणास्रोत आपण पसरवला पाहिजे, नर्मदेविषयी आस्था वाढवली पाहिजे. हाच एक भाग हे यातून दिसून येतो आणि तो करायलाच पाहिजे. नर्मदे हर माताजी, ये सही रास्ता है ना?
हाँ, जई रास्ता चल जाओ सीधे रोड कांवड़िया ना चले जाओ।
जी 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 जी, धन्यवाद. नर्मदे हर, नर्मदे हर मैया. हा परिसर अतिशय छान वाटतो. कुठे पाहा सगळे हिरवळच आहे, कारण पाणी भरपूर आहे. नर्मदेचा स्रोत आहे यांना पाहण्यासाठी. नर्मदा ह्या लोकांना भरभरून देते. आता ही गावाबाहेरची थोडीशी जागा असल्याने नर्मदे हर मैया, नर्मदे हर.
नर्मदे।
विशेष म्हणजे सगळे रस्त्याच्या कडेने इथून तिथून सगळे कंपाऊंड बनवले, तारीचे कंपाऊंड बनवलेले आहेत. त्याचं कारण एवढंच की इकडे गुरं गुरांना कधीही दावे नसतात. रात्री अपरात्री गव्हाच्या मालात शिरून गव्हाची नासाडी करतात आणि त्यामुळे ते सगळीकडे कंपाऊंड बनवलेलं आहे. इथून तिथून जसे आम्ही नेमावर जसं कॉन्क्रीट रोड लागला तसं पाहतोय की दोन्ही बाजूने तारेचं कंपाऊंड प्रत्येक शेतकऱ्याने केलेलं आहे. अशी जागा शिल्लकच नाही की तिथं मोकळा रोड आहे. आणि खूप प्रेमळ लोक आहेत पहा इकडले. असं वाटतं की या मध्य प्रदेशला प्रेमाची देणगीच ईश्वराने दिलेली आहे, कारण एवढे प्रेमळ लोक परिक्रमेच्या आधी कुठे पाहायला मिळाले नाहीत. आणि सगळाच परिसर सुंदर आहे. असं वाटतं इथून तिथून हा व्हिडिओ चालू ठेवा, पण आपली शक्ती कमी पडते, मोबाईलचं टार्गेट कमी राहतं आणि आपल्याला वेळ पण कमीच राहतो. कारण ज्या वेळेस व्हिडिओ काढायचे त्यावेळेस सगळे परिक्रमाचे पुढे निघून गेलेले असतात. आपण मात्र व्हिडिओच्या नादी लागून पाठीमागे राहायचं आणि त्यामुळे ते शक्य होत नाही. प्रत्येक वेळा मग कधीतरी दोन चार दिवसातून एखादा व्हिडिओ बनवायचा आणि तो लोकांपर्यंत पोहोचवायचा. यापेक्षा वेगळं याच्यामध्ये काही नाही.
नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर. आता थांबवत आहोत. पुष्कळ मोठा व्हिडिओ झाला, कारण जास्त व्हिडिओ जर केला मोठा तर लोक पाहत नाहीत, मध्येच बंद करून टाकतात, म्हणून थोडं थोडं करावं लागतो. तर काय हरकत नाही बाबांनो. नर्मदे हर, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.